श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक तिथीला विशेष महत्त्व आहे. त्यात कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी संकष्ट चतुर्थी साजरी केली जाईल. त्यानुसार अठरा डिसेंबरला संकष्ट चतुर्थी आहे. तसेच याच दिवशी मार्गशीर्ष बुधवार देखील आहे आणि बुधवारी संकष्ट चतुर्थी आली तर त्या चतुर्थी तिथीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त होते. हा दिवस गणपतीची पूजा अर्चा करण्यासाठी विशेष मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार संकष्ट चतुर्थीला पूजा केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी नांदते. तसेच गणपतीच्या कृपेने रखडलेली सर्व कामे मार्गी लागतात, सर्व प्रकारच्या कष्टापासून मुक्तता मिळते. पंचांगानुसार ही चतुर्थी तिथी अठरा डिसेंबरला सकाळी दहा वाजून सहा मिनिटांनी सुरू होईल, तर एकोणावीस डिसेंबरला सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनी ही तिथी समाप्त होईल. संकष्ट चतुर्थीला चंद्रोदयाचे महत्त्व असल्याने आपल्याला संकष्ट चतुर्थी ही अठरा डिसेंबर रोजी साजरी करायची आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. आता या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती ही असतेच. तर आपण गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. प्रथम शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तसेच तुमच्या घरातील जर मुलं ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर त्यांनाच गणपती बाप्पाला अभिषेक करायला सांगावा. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. तसेच अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं तीर्थ हे आपण ग्रहण करायचं आहे. तसेच आपल्या मुलांना देखील हे ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे बाप्पाची कृपा ही आपल्यावरती सदैव राहते. तसेच काही तीर्थ आपण आपल्या घरामध्ये देखील शिंपडावं. यामुळे घरामधील देखील नकारात्मकता ही दूर होत असते व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. त्यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग जास्वंदीचं फूल असेल, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, मोदक असतील तर या वस्तू आपण बाप्पांना अर्पण कराव्या. तसेच आपण दिवसभर देवघरामध्ये गणपती बाप्पाजवळ एक दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे.
आता या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी अगदी आपल्याला उपवास व्रत करणे शक्य असेल तर आवर्जून उपवास करा. उपवास व्रत करणे शक्य नसेल तरी पण आपण या दिवशी काही उपाय व सेवा या केल्या पाहिजे. प्रत्येक आई वडिलांना वाटत असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, त्यांनी कोणत्याही क्षेत्रात मागे राहू नये. पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा त्यांना नोकरी मिळत नाही. अशा मुलांबाबत आपल्याला अनेक समस्या असतात. तसेच त्यांना वाईट संगत लागलेली असते किंवा घरामध्ये ते चिडचिडपणा करतात, भांडणं करतात. तर मुलांसाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर आता दुर्वा हा गणपती बाप्पाला अत्यंत प्रिय आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. तर आपल्याला दुर्वाच्या सात जोड्या तयार करायच्या आहे. आता या सात जोड्या तयार करून आपण जवळपास असणाऱ्या गणपती मंदिरामध्ये जायचं आहे. गणपती मंदिरामध्ये आपण या सात जोड्या आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहे आणि आपली मुलांबाबत जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. मग अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये पाहिजे तसे यश मिळत नसेल, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण बाप्पाला सांगावे. त्यानंतर ह्या सात जोड्या आपण बाप्पाच्या चरणाजवळ अर्पण करायच्या आहे किंवा अगदी तुम्ही त्याची माळ देखील बनवू शकता आणि ही माळ गणपती बाप्पाला अर्पण देखील करू शकता. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होते, त्यांना यश मिळत असतं. तसेच आपल्या मुलांनी या दिवशी गणपती अथर्वशीर्षचं पठण जरूर करावं. आता पठण करणे खूप अवघड वाटत असेल तर अशा वेळेस तुम्ही गणपती अथर्वशीर्ष श्रवण केलं तरी पण चालेल आणि त्याचसोबत ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप देखील आपण एकशे आठ वेळा करायचा आहे. यामुळे देखील आपल्या घरावरती येणारं सर्व विघ्न संकटे हे दूर होत असतात. आता या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील एक वस्तू टाकायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही आजारपण आहे किंवा जी काही नकारात्मकता आहे किंवा कोणी काही करणी बाधा केलेली असेल तर ती देखील दूर होईल. आता हा उपाय आपण अगदी सकाळीच करायचा आहे. मग अगदी तुम्ही अठरा डिसेंबरला करू शकता किंवा जर अठरा तारखेला शक्य झालं नाही तर तुम्ही एकोणावीस तारखेला जरी हा उपाय केला तरी पण चालेल. घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या वस्तू टाकायच्या आहे. तसेच घरामध्ये आजारी व्यक्ती असतात किंवा एखादी व्यसनाधीन व्यक्ती असेल किंवा घरामध्ये अशी काही व्यक्ती असतात की आपण त्यांना कितीही समजवण्याचा प्रयत्न करा पण ते आपलं कधीही ऐकत नाही, तर अशा व्यक्तींच्या देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या वस्तू टाकायच्या आहे. आपण या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकायचं आहे. आता भरपूर जणांना पंचगव्य म्हणजे काय ते माहीत नाही. हिंदू धर्मात गायीला पवित्र आणि पूजनीय मानले जाते. गायीला मातेचा दर्जा देण्यात आला आहे, पण केवळ गायीच नाही तर गायीशी संबंधित पाच गोष्टींनाही हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. मुख्यतः गायीपासून मिळणाऱ्या पाच गोष्टी धार्मिक विधी, पूजा, शुभ कार्यासाठी आवश्यक मानल्या जातात. गायीशी संबंधित या पाच गोष्टींना पंचगव्य म्हणतात, ज्यामध्ये गायीचे दूध, दही, तूप, लोणी, गोमूत्र आणि शेण यांचा समावेश होतो.
पंचगव्याचा उपयोग घरगुती शुद्धीकरणापासून ते शरीर शुद्धीपर्यंत केला जातो. आता आपल्याला हेच पंचगव्य आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तसेच त्यासोबत आपण थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे. काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना समर्पित आहे आणि या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल देखील टाकायचं आहे. तर आपण गंगाजल, पंचगव्य आणि काळे तीळ टाकून आंघोळ करायची आहे. आता तुमच्याकडे जर पंचगव्य नसेल तर तुम्ही गोमूत्र जरी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं किंवा कच्चं दूध जरी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तरी पण चालेल. आपल्याला जेवढ्या गोष्टी मिळतील तेवढ्या गोष्टी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी टाकायच्याच आहे. आता या वस्तू टाकत असताना आपल्याला एका मंत्राचा जप देखील करायचा आहे. तर आपण गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु या मंत्राचा जप करून आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. अगदी घरातील लहान मुलांना हा मंत्र म्हणणे शक्य होत नसेल तर त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकत असताना आपण हा मंत्र म्हणायचा आहे आणि मग आपण या वस्तू टाकायच्या आहे. तसेच या दिवशी आंघोळ झाल्यानंतर आपण शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. मग तुम्ही पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे, कारण की जेव्हा पण आपण एखादं शुभ कार्य करत असतो तेव्हा आपण काळा रंग हा वर्ज्य करत असतो. तसेच या दिवशी आंघोळ करत असताना आपण अगोदर आपल्या उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर डाव्या खांद्यावरती पाणी घेऊन आपण आंघोळ ही करायची आहे. तसेच भरपूर महिला असतील किंवा पुरुष असतील त्यांना नोकरी व व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतात. नवीन नोकरी मिळत नाही किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही किंवा व्यवसाय आहे पण तो व्यवसाय अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आला आहे, अशा देखील अनेक समस्या असतात. तर या समस्या दूर होण्यासाठी आपण रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब मध टाकायचे आहे आणि मध टाकून आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपले नोकरी व व्यवसायामध्ये जे काही अडचणी अडथळे आहे तर ते पूर्णतः दूर होत असतात. तसेच या दिवशी आपण विघ्नहर्ताला फक्त मोदक अर्पण करून ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जर एकशे आठ वेळा जप केला तर आपल्यावरती येणारे सर्व विघ्न संकटे हे दूर होतात अशी मान्यता आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.